आपल्या सर्वांनाच माहीत आहे, fastag नसेल तर दुप्पट टोल भरावा लागतो. पण आता काळजी करू नका, आता fastag नसेल तरी दुप्पट टोल किंवा टॅक्स भरावा लागणार नाहीये. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही Saam टीव्हीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर आधी जाऊन फॉलो करा. आता कोणतंही वाहन अवैध fastag असताना राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यावर पोहोचले तर रोख रक्कम भरणाऱ्यांना दुप्पट टोल आकारला जाणार आहे. पण जर वाहन चालकाने युपीआयद्वारे टोल भरला तर त्याला टोल स्वरूपात दुप्पट रक्कम भरावी लागणार नाही, तर केवळ एक पूर्णांक पंचवीस पट टोल द्यावा लागणार आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून हा नियम लागू होणार आहे. याचा फायदा कसा होणार? तर समजा एखाद्या वाहनासाठी शंभर रुपये टोल आहे, फास्टॅगने टोल भरला तर तो शंभर रुपये असेल. त्याचबरोबर जर रोख रकमेच्या स्वरूपात टोल भरला तर तो दोनशे रुपये भरावा लागेल आणि युपीआयच्या माध्यमातून टोल भरला तर फक्त एकशे पंचवीस रुपये आकारला जाणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे fastag नसेल किंवा तो खराब झाला असेल तर युपीआयने पेमेंट केल्यास तुमचे जवळपास पंच्याहत्तर रुपये वाचणार आहेत. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि लांबलचक रांगा कमी करण्याच्या उद्देशाने सरकारने हा निर्णय घेतला आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार हा बदल केल्यानं टोल कलेक्शन सिस्टीम अधिक पारदर्शी होईल आणि वेगवान देखील होईल. त्याचबरोबर रोख व्यवहारांमुळे लागणारा वेळ हा जास्तीत जास्त वाचेल. माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच सर्व महत्त्वाच्या ताज्या घडामोडींसाठी Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.